हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज शेंगावरती वाळायला घालायचे आहे. पिहू सिद्धी आलेल्या मदतीसाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही आलेल्या आता शेंगा वरती वाळायला घालायला. रात्री अचानक पाऊस आला, त्यामुळे मग 2-3 दिवस झाले शेंगा इथेच वाळायला घातल्या होत्या. आता वरती नेऊन टाकायच्या आहे स्लॅबवरती. नीट बरा. हा का? तर आता ऊन पडलेलं आहे, त्यामुळे मग वरती नेऊन टाकायचं आहे. काल काय 2 दिवस ऊस लावित होतो, त्यामुळे काही टाईम भेटला नाही, कारण खाली शेतामध्ये होतो. पाऊस जर आला दुपारी तर टाईम भेटायचा नाही, भिजून जातील, त्यामुळे इथे आणून टाकले होते. आता घरीच आहे, काम झालेलं आहे शेतामधलं, त्यामुळे काय आमचं असंच आहे, कामावरून भांडणं. एका मग ये ना तू घेऊन. चवळीला तर भरताच येत नाही, पण लय नखरा तिचा. शेंगा वाळायला घातल्या. त्यानंतर माझी ऑनलाईन साडी आलेली आहे. मी मिशो ॲपवरून मागवलेली आहे. तर इथं बघू शकता, सिंपल अशी साडी आहे, काठपदर. काठ थोडीशी मोठी आहे. माझ्याकडे असला कलर नव्हता आणि काठ पण छान मोठी आहे. साडी पैशाच्या मानाने छान आहे, पूर्ण भरलेली आहे. त्या डिझाईन वगैरे आहे, काठ वगैरे, ब्लाऊज वगैरे सगळा सेमच आहे, वेगळा काहीच नाही. साडीचा जसा कलर आहे तसाच ब्लाऊज आहे. तर हा एक पदर. तर वटपौर्णिमेसाठी मी मागवलेली आहे साडी. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. छान आहे. तर त्यानंतर मग कस्टमरच्या काही साड्या आलेल्या होत्या पिको करण्यासाठी. फॉल लावायला जास्त वेळ लागतो, पण पिको करायचं होतं, त्यामुळे मग 5-6 साड्या होत्या. पिको करायला एका बाजूने सोपं असतं, त्यामुळे मग मी बसली होती मशनीवरती. तसं पण पावसाने आभाळ आलेलं होतं, पाऊस येईन, त्यामुळे मग पटकन एक साडी पिको करावं. बाकीच्या साड्या झाल्या होत्या, एकच नऊवारी साडी होती, दोन्ही बाजूनी पिको करायची होती. एका बाजूने पिको केला होता. बाहेर पाऊस आला होता, तर शेंगा भरायच्या होत्या, गवत कापायचं होतं कुटीसाठी वगैरे. तर त्यानंतर मी इथं गवत कापायला आलेले आहे, कारण खूप असं आभाळ आलेलं आहे. ऊन होतं दुपारी 1 वाजतो, आता वाजले 1:30. अचानकच असं आभाळ येतं, आत्ता ऊन येतं, थोड्या वेळाने लगेच पाऊस येतो. असं वातावरण गावाकडचं. तुमच्याकडे कसं वातावरण आहे नक्की कमेंट करून सांगा. तर त्यानंतर इथं माझी सिद्धी गाडीत आहे व्हिडिओ, कारण की त्यांनी कामाच्या बदल्यात काम काय ते करून येतात. त्यांना करायचे पाणीपुरी. तर पिहूलाचं काम सांगितलं तर अजिबात ती करणार नाही, पण तिला काही तर खायचं म्हणलं तर कशी आलेली आहे बघा पाणीपुरी कवा करणार आहे विचारायला.
कसली पाणीपुरी? पाणी आहे. पुऱ्या करून त्याच्यात खा पाणी बुडून. मला गावात कापायचे, कुठे करायचे? पावसाने आभाळ आलेलं आहे, गरम होतंय.
मग कुठे झाले होते?
कुठे झाल्या नारळाला बघ, किती नारळ आहे, घडची घड उंच.
कुठे झाले होते ना आपण पाणीपुरी बनवू.
हा हा, ओके.
आंब्याची झाडं, नारळ वगैरे भारी. घरचं जे फळं वगैरे असते ते भारी वाटतात खायला. म्हणतात ना, विकतचं पुरत नाही आणि घरचं काय सरत नाही. तर बघ, पाणीपुरी कधी करणार याच्यासाठी विचारायला आली मॅडम. तसं काम म्हणलं असतं तर आली सुद्धा नसती.
गवत आणलं, कुटी वगैरे केली, गुरांना करून ठेवली, कारण पाऊस आणि आभाळ आलं त्यामुळे लाईट जर गेली तर पुन्हा यायची नाही, कारण की थोडंसं जरी वारा जर आला तर लाईट जात असते. त्यानंतर हे आहे पाणीपुरीचं मॅजिक. तर त्यामध्ये पुऱ्या तळायच्या आहे आणि बाकीचं हे पावडर आहे, पुदिना पावडर, इमली वगैरे. तर जास्त काही केलं नाही, मी फक्त हे पाणी फक्त एक ग्लास पाण्यामध्ये मिक्स केलेलं आहे, बाकी काहीच नाही. हे बघू शकता खोक्यावरती सगळं काही लिहिलेलं आहे, तर तीच प्रोसेस केलेली आहे. मी यावरती चाट वगैरे काहीच बनवलं नाही, कारण की आज दिवसभर काम होतं, कस्टमरच्या काही साड्या होत्या, कुटी वगैरे करायची होती, तर त्यामुळे मग सगळी धावपळ झाली.
तर यामध्ये मी हे एक ग्लास पाणी ओतणार आहे, मिक्स करणार आहे.
त्यानंतर इथं बघू
नंतर
याच्यात बी ना
शकता इथं मिक्स केलेल्या यांची लुटबुट चाललेली आहे.
याच्यात पण एक एक ग्लास पाणी, याची चव जास्त पाणी टाकलं तर हे असं पाणचट पाणचट लागतं, त्याच्यामुळं चवीनुसारच पाणी टाकायचं.
एक जण हलवी एक जण पाणी होती ती.
तर अशा पद्धतीने पाणी करून घेतलेलं आहे. फक्त 300 ग्रॅमच पाणी टाकलेलं आहे चवीनुसार. जास्त पाणी जर टाकलं तसं वेगळी चव लागते, कारण की पाणीसुद्धा संपत नाही आपल्याकडून, त्यामुळे मग थोडं थोडंच पाणी मी ॲड करून हे केलं आहे. ते आता तर आता पुऱ्या तळून घ्यायच्या आहे.
पुल्या नाही, पाणीपुरी.
आता कढई कढई ठेवलेली आहे तेलाची, त्यामुळे मग आता वाळवण्याचे पदार्थ तळलेच पाहिजे. तिथं मी पालकाचा पापड आहे तो तळून घेणार आहे.
मग आपण
तेलात टाकलं का किती फुलत्यात बघा.
2 मग 3 मिनिटात लगेच होतात.
तर पालकाचा पापड तळून घेतला. त्यानंतर इथे टोमॅटोचा पापड आहे, ते बघा तेलामध्ये टाकलं तर खूप असं छान फुलतं. त्यापेक्षा एका हातात माझ्या कॅमेरा होता, एका हातात इथे आहे तांदळाचा पापड, हा खूप छान फुलतो. थोडंसं तेल कमी तापल्यामुळं जास्त फुलला नाही तर कढईभर ते फुलतो, एवढंसं दिसायला आहे. त्यानंतर ह्या आहे नाचणीचा पापड. आम्ही हे सगळं विकत घेतलेलं आहे, घरी कुरडया वगैरे केलेले आहे, पापड केलेलं आहे उडदाच्या डाळीचं. तर इथे बघू शकता हे सगळं तळून झालेलं आहे.
त्यानंतर इथं सगळं <clears throat> तळून झालेलं आहे. इथं बघू शकता आवाज येत आहे.
टोमॅटो पापड, पालकाचं पापड, नाचणीचं पापड आणि तांदळाचं पापड.
पापड.
तसं घरी पण तांदळाचं पापड वगैरे केले आहेत. तर कढई ठेवलेली होती, त्यामुळे म्हणलं मग चला तळून घेऊ. खूप दिवस झालं तळल्या नव्हत्या कामाच्या घाई गडबडीमध्ये. त्यानंतर मग ह्या पुऱ्या, ते अशा पुऱ्या जर टाकल्या तर अशा बॉलोनीच फुगून निघतात. तर त्यानंतर बघा पिऊस म्हणत होती ह्या तोंडात मावतीन का, एवढ्या मोठ्या फुगल्यात, कमी तळ, पण ह्या जेवढ्या तळायच्या तेवढ्या तळतणारच, फुलणारच त्या. इथं बघू शकता एवढ्या अशा तळून झालेल्या आहे. यामध्ये 60 येत असतात, 50 किंवा 60 आहे वाटतं.
तेवढे आहे. त्यामध्ये बटाटा चाट वगैरे काहीच केलं नाही, कारण की आज टाईमच नव्हता. पण पिऊसुद्धा खूप हट्ट होता. ह्या मी पाकिट आणलेलं होतं, आमची ॲनिव्हर्सरी होती लग्नाची, त्यासाठी. तर 2 दिवस ऊस वगैरे लावला, खूप कामाची धावपळ झाली, त्यामुळे मग काही केलंच नाही. पण पिऊचा आज हट्टच होता, करच करच म्हणून केला साधा सोपा. तर कसा वाटले ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. तर हे आता आम्ही असंच खाणार आहे. यामधलं फक्त चिंचेचं गोड पाणी जास्त गोड लागत होतं, बाकीच नव्हतं. इथं वरदची घाई चालली होती, मला देईन खुर्ची उभं राहून बघत होता, त्या तोंडातच मावत होतं. फोडून जर दिलं तर तो फेकून द्यायचा. ते अशा पद्धतीने आमचं पाणीपुरी तयार झालेलं आहे. यामध्ये गोडच पाणी छान लागायचं. जे पाणी आहे ते अजिबात गोड लागत नव्हतं, पुदिन्याचं अजिबात नव्हतं.